संत तुकडोजी महाराज, रयतेचे राजे, बहुजनांचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांती ज्योती सावित्री आई फुले, विश्वरत्न संविधान निर्माते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगवान बिरसा मुंडा, शहीद वीर बाबूराव सेडमे आणि या भूमीतील शहीद बालाजी रायपूरकर या सर्व महामानवांना, महाविभूतींना विनम्र अभिवादन. ही गर्दी परिवर्तनाची नांदी आहे आणि हेच आपण सिद्ध करून दाखवणार आहोत. आजच्या या सभेला उपस्थित आमचे आमदार, लोकप्रिय आमदार, विधान परिषदेचे आमदार अभिजित भाऊ वंजारी, धनराज भाऊ मुंगले, राम राऊत सर, गजानन भाऊ बुटके, विजयजी गावंडे, संजयजी गुटके, माधव भाऊ बिरजे, विवेक भाऊ कापसे, अविनाश भाऊ आगले, जुनेद भाई खान, कृष्णा भाऊ तपासे, राजू भाऊ लोणारे, मनीषजी नंदेश्वर आणि नगराध्यक्षाच्या उमेदवार आमच्या सारिका ताई नंदेश्वर आणि प्रसिद्ध अभिनेत्री रेशम टिपणीजी, डॉक्टर रहमान पठाणजी आणि सर्व मंचावर असलेले मान्यवर आणि माझे या चिमुरातील काँग्रेसचे सर्व आमचे नगरसेवक पदाचे उमेदवार, उपस्थित पत्रकार मित्र, आणि आज ही सभा प्रचाराची सभा नाही तर काँग्रेसच्या नंदेश्वर ताईच्या विजयाची सभा आहे, असा हा जनसमुदाय. बहुत दिवस झाले का भेटलो नाही तुम्हाला. तुमची इमानदारीने सांगतो, तुमची बहुत आठवण येते. चिमूरच्या जनतेने दिलेलं प्रेम, चिमूरच्या जनतेचा आशीर्वाद हे मी कधीच विसरू शकत नाही. एवढं अफाट प्रेम तुम्ही माझ्यावर केलं आणि मी सुद्धा बहुजनाचा पोरगा आहे, ओबीसी समाजातला मुलगा म्हणून, बहुजनाच्या सुखदुःखाचा साथीदार म्हणून मी तुमच्या सर्वांबरोबर काम केलं आहे. अरे सुख के सब साथी दुःख में ना कोय, पर जब दुःख होय तर VijayWadettiwar खडा होय, हे मी दाखवून दिलं.
विजय भाऊ आगे बढ़ो, मर जाऊंगा मिट जाऊंगा, तेरे को छोड़ के भी नहीं जाऊंगा.
अहो, ठेकेदार जर आमदार झाला तर गती काय होते हे तुम्हाला आता समजायला लागलं.
विजय भाऊ शांत शांत रहे.
आमदार ठेकेदार व्हायला लागला तर काय परिस्थिती निर्माण होते. हे रोडचे काम झाले, पंचवीस टक्के सुद्धा खर्च नाही झाला, म्हणजे एक हजार कोटीचे काम अडीचशे कोटीचा खर्च नाही आणि साडेसातशे कोटी अंदाज. लिफाफा पहा, जर एवढा विकास केला तर मग दिवाळीला चिवड्याचा डब्बा, दिवाळीला चिवड्याचा डब्बा, भाऊ बिजेले साडी आणि फक्त चार पाच लोकांना मोठी मोठी गाडी. ही अवस्था का झाली असती? जर विकासच झाला असता तर चिवडा, साडी, पाकेट पांढरावाला का वाटायची पाळी आली असती? कारण तीस टक्का काम में सत्तर टक्का अंदर. म्हणून आता तो पांढरावाला लिफाफा भाजपचा आणि मतदान मात्र काँग्रेसचा, हाच निर्धार करून गेलो पाहिजे. बरोबर आहे की नाही? लिफाफा, लिफाफा कोणाचा आणि मत कुणाला? अरे जिरवा रे एकदा याची भाऊ टक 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 टक. कोणी बोलला तरी घरात नेऊन मारते म्हणे. गरीब पोराला घरात नेऊन, बहुजन समाजाच्या पोराला त्यांनी गंमत गंमत पडला की भांगडिया पडल्याशिवाय मी जुटी कापत नाही. एक आमच्या ओबीसीच्या पोरानं म्हटलं, त्याला बोलावलं आणि घरात नेऊन मारलं. आमचे ओबीसीचे पोरं याचा मार खायसाठी तयार झाले का, याचा विचार बहुजनांनी केला पाहिजे आणि मताचा निर्णय घेतला पाहिजे.
कुठे आहात तुम्ही? अरे तुम्ही आदिवासी, दलित, ओबीसी आहोत. कुठे चाललाय देश? जात पात धर्मामध्ये वाटला जातोय, जाती धर्मामध्ये वाटला जातोय. त्या देशामध्ये तुम्ही जर सुधारणार नाही तर हे भारतीय जनता पक्षवाले तीन चार टक्के वाले लोक या देशातील पंच्याण्णव टक्के बहुजनावर राज्य करतील. आणि हजार वर्षापूर्वी जे गुलामगिरी होती वर्णव्यवस्थेची, धर्मव्यवस्थेची, जातीय व्यवस्थेची, ती गुलामगिरी पुन्हा येईल आणि आमच्या बहुजनांना घराच्या बाहेर ठेवलेल्या पातेल्यातील आणि ठेवलेल्या ग्लास मधला पाणी प्यावं लागेल. तुम्ही सुधरा, नाही तर उद्याचे गुलाम म्हणून तुम्हाला जगावं लागेल. उद्याचे गुलाम असणार आहात बहुजनांनो, आदिवासी, दलित बांधवांनो, ओबीसी बांधवांनो. अरे हे तर संविधान संपवायसाठी निघालं. तुमची बाबासाहेबांनी, माझ्या बाबासाहेबांनी तुम्हाला मताचा अधिकार दिला म्हणून तुमच्या दरवाजापर्यंत येणाऱ्या लोकांना यावं लागतं. त्यावेळेस संविधान निर्माण केला जात होता, त्यावेळेस याच लोकांनी सांगितलं, या भाजपच्या पूर्वजांनी काय सांगितलं की फक्त आणि फक्त शिकलेल्यालाच मताचा अधिकार द्या. बाबासाहेबांनी सांगितलं माझा बहुजन समाज हा अशिक्षित आहे. ज्यावेळेस संविधान निर्माण केला जात होता एकोणीसशे पन्नास मध्ये सांगितलं हे मी कदापि होऊन देणार नाही आणि हे मला मान्य नाही. मग याच भाजपवाल्यांनी सांगितलं की फक्त श्रीमंतालाच मताचा अधिकार मिळाला. बाबासाहेबांनी सांगितलं डरकाळी फोडून की श्रीमंताला नाही तर फक्त आणि या देशातील गरीबापासून, झोपडीत राहण्यापासून महालापर्यंत राहणाऱ्याला फक्त एकाच मताचा अधिकार असेल, तो गरीब असो की श्रीमंत असो, त्याला मताचा अधिकार मिळेल. आणि ती आज पुण्याई आहे की बाबासाहेब आंबेडकरांची की आज आपल्या सर्वांना आपल्याला मताचा अधिकार मिळाला आहे. नाही तर कुठे मिळाला असता? श्रीमंतांना मिळाला असता. आणि आज हे तीन टक्के चार टक्के लोक तुमच्या बहुजनावर राज्य करतात. यांना लोकशाही मान्य नाही, यांना लोकशाही मान्य करत नाही, यांना हुकुमशाही आणायची आहे. आणि वरून काय सांगता? काँग्रेसने क्या काय म्हणे? काँग्रेस विचाराच्या काँग्रेस विचारा त्या काँग्रेस, विचारा त्या काँग्रेसला. अरे तुझ्या तुझा मोदी साहेब जो आहे ना, ज्या शाळेमध्ये शिकला ती शाळा काँग्रेसनं बांधली. मोदीला विचारून घे, कोणी बांधली ती शाळा? काँग्रेसनं बांधली. विचार त्या भाजपला, विचार त्या भाजपला म्हणून मी विचार त्या काँग्रेसला. अरे ज्या रेल्वे स्टेशनवर तुझ्या मोदी साहेबांनी चहा विकला ते रेल्वे स्टेशन काँग्रेसनं बांधला. तुमच्या भाजपवाल्यांच्या जन्म झाला असेल, डिलिव्हरी झाल्या असतील, त्या डिलिव्हरी दवाखान्यात झाले ते दवाखाने काँग्रेसनं बांधले. काँग्रेसनं काय केलं? काही लाजही वाटत नाही. हे जे उभं झालं या देशातील लोकशाही, या देशातील संविधान, म्हणून तुम्हाला विनंती करतो आहे, बघा दलित ओबीसी आदिवासींनो, संविधान टिकेल तर तुम्ही मालक राहाल. ज्या दिवशी संविधान संपेल त्या दिवशी त्या देशामध्ये तुम्ही गुलाम म्हणून जगाल, गुलाम म्हणून जगाल, हे लिहून ठेवा. काय तुमची गती हो? कोण राज्य करतायत? कोणाचं राज्य चाललेलं आहे? म्हणे विकास, विकास झाला. हो बाप्पा, केवढा भारी विकास, केवढा विकास, असा विकास झाला. तो बालाजी सागर आहे ना, बालाजी सागर, अरे केवढा सुंदर झाला. तुम्ही पाहिले नाही? जाऊन पाहून या ना. सुंदर वास येते ना, नाकातला बुरा जडते ना. हा पंधरा वर्ष झाले बालाजी सागर, कारण तिथला पाणी भ्रष्टाचारानं कोणी पिला? या आमदाराच्या बगलबच्चाने पिला, भ्रष्टाचार करून. म्हणून बालाजी सागर आहे तसाच आहे, तसाच ठेवला आहे. दुसरा विकास केला, विकास केला. अरे तुम्ही पाहिले का हो? पंधरा वर्ष होत आहे विधानसभेमध्ये कधी बोलताना पाहिले तुम्ही? पाहिले का? ह्या आमदार विधानसभेमध्ये कधी बोलताना पाहिले? याचा तोंड एक वेळेस उघडला होता, तो म्हणजे जांभई आली ना तेव्हा तोंड उघडला, नाही तर याचा तोंडच उघडत नाही. एकच वेळ उघडला, फक्त जांभई आली ना तेव्हाच उघडला, मग तोंडच उघडत नाही ना. खोकला आला तर थोडासा उघडते तेवढाच, काही बोलताच येत नाही. इकडे येऊन सांगा, इकडे बोलतो. आणि म्हणून हे सगळं आता म्हणताय, मतदान उमेदवाराकडे पाहून देऊ नका, माझ्याकडे पाहून. काय म्हणते? काय म्हणतो? माझ्याकडे पाहून मतदान करा. अरे पोरगी पाहायला गेल्यावर किंवा पोरगा पाहायला जातो नवरदेव शोधायला, तर पहिले कोणाला विचारतील? नवरदेवाला विचारतील ना, पोरगा का करते, पोरगा कसा आहे? तर बाप म्हणेल का पोराला पाहू नका, माझ्याकडे पाहा, पोराशी लग्न करा. असं म्हटल्यावर होईल का? म्हणजे नवरदेवाला पाहायचं नाही, नवरदेवाच्या बापाकडे पाहून त्याला लग्न करायचं. काय अक्कल आहे यांची, काय अकलेचे दिवाणे निघाले. अरे एक चारित्र्य संपन्न, हुशार, शिक्षित या पोरीला आम्ही उभं केलं आहे. मी इमान द्वारे या बालाजी मंदिराच्या परिसरात सांगतो, किल्ल्यावर शहीदाच्या भूमीत ही पोरगी इमाने द्वारे तुमची सेवा करेल आणि या शहराचा विकास करेल, हा विश्वासाने मी सांगतो. कुठे नेऊन ठेवला हे सगळं? दादागिरी, लुटारूपणा, भांडण, आणि काय देतो तर पाकिट, अडीच हजाराचा पाकिट, तीन हजाराचा पाकिट. अरे तीन हजाराचा पाकिट तर रोजचे किती होते? आठाने. किती? आठाने. आठाण्यामध्ये काय सुपारीची खाण तरी येते का आठाण्या? त्याचे आठाणे घ्याल तुम्ही वर्षाचे, हिशोब करा तुम्ही. वर्षाचे जर तीन हजार होतील तर रोजचे आठाणे होते पन्नास पैसे. आणि सारी चिकन सुपारी पाच रुपयाची पडते, सव्वा रुपयाची खाण पडते, आणि हा पन्नास पैसे द्यायला निघाला. मी आजीला विचारलो, तू कशी खातेस? सुपारीची खाण मागितलो, ते म्हणे मी कुठं. ही भोळी बाबडी बहुजन समाज आहे, पाकिट दिल्यानं निवडून येईल, पण यावेळेस नगर परिषदेमध्ये तुझा पाकिट मारल्या जाईल, मात्र पद मात्र पंजालाच ही जनता देईल, एवढं विश्वास करा. लुटारू. आणि त्यासाठी मी तुम्हाला विनंती करायला आलो. दवाखान्याची स्थिती सांगितली, काय स्थिती आहे? मी गेला होता दवाखाना बांधला, त्यावेळेस मंत्री आमदार असताना मी दवाखाना बांधला, तिथे डॉक्टर नाही, व्यवस्था होत नाही, अनेक ठिकाणी डॉक्टरांची व्यवस्था नाही. सत्ता तुझी आहे गल्लीपासून दिल्लीपर्यंत, आणि इथे मात्र काही होत नाही. आणि वरून सांगताय चौपन्न कोटीची योजना मी आणली. अरे पाणी पुरवठा योजना आमचं सरकार असताना VijayWadettiwarांनी केली चारगाव धरण.
कागदासह पुरावा देतो. जर इमानदार असेल तर या, कुणाला पुरावा पाहिजे ते सांगतो मी. कुणाच्या काळात त्याला प्रशासकीय मान्यता मिळाली, हे आम्ही करून दिले. तुम्ही सगळ्यांनी आशीर्वाद दिला तर या शहरामध्ये ब्रह्मपुरीमध्ये दहा कोटीची ही लायब्ररी बांधली मी. एका छताखाली चारशे पोरं अभ्यास करतात, चारशे पोरं. मला येऊन पाय, म्हणून तिथे उमेदवार भेटले नाही. ब्रह्मपुरीमध्ये नगराध्यक्षासह तेवीसच्या तेवीस न मारतो, झिरो प्लस तेवीस झिरो वर याले not out करून टाकतो भाजपवाले. या म्हणा तुम्ही मैदान, कारण मी काम केलं. दहा कोटीची लायब्ररी बांधली आपल्या ब्रह्मपुरीमध्ये, इथे ही लायब्ररी नाही. कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी, सरळ सेवा स्पर्धेची तयारी करायसाठी, एमपीएससी युपीएससीचं प्रिपरेशन करायसाठी. पण ज्यावेळेस नगर परिषद ताब्यात द्याल तर पहिलं काम नगर परिषदेचं कोणतं असेल तर या शहरामध्ये सुसज्ज अशी ई लायब्ररी बांधण्याचं काम असेल आणि तिथून या शहरातील पोरं एमपीएससी आणि युपीएससी मध्ये गेले पाहिजे आणि चिमूरचं नाव मोठं केलं पाहिजे, ही आमची भूमिका असणार आहे. गरीबाच्या पोराचं शिक्षण महाग झालंय. तुम्ही लाईव्ह आता तुम्हाला सगळ्यांना माहित आहे की कॉन्व्हेंट मधलं शिक्षण गरीबाचं पोरग घेऊ शकत नाही. आणि मी तुम्हाला विनंती करतोय, जर या आमच्या ताईला निवडून दिला तर जिल्हा परिषदेच्या शाळा नगर परिषदेकडे घेऊ आणि तिथे इंग्रजी माध्यमाचं शिक्षण सुरू करू, का की ह्या आमच्या गरीबाच्या पोरांना इंग्रजी माध्यमाचं शिक्षण मिळेल. हे काम आम्हाला करायचं, यासाठी मतं पाहिजे, कमिशन खाण्यासाठी नाही. तीन चार लोक पुरी चिमूर लुटून खाले, पुरा चिमूर. काय शहरात सुरू आहे? रेती चोर कोण? कोण? सट्टावाले कोण? दारूवाले कोण? जोरानं बोला ना जरा, मला हिंमत येईल ना. पुन्हा एक वेळ विचारतो, रेतीवाले कोण? जरा जोरात आवाज काढा भगिनीनो. रेतीवाले चोर कोण? दारूवाले कोण? सट्टापट्टीवाले कोण? आता सांगा तुम्ही, रेतीवाले, सट्टापट्टीवाले, दारूवाले जर पोसले तर विकास होईल? मी ज्या वेळेस अवैध दारू येत होती तर दारू कोणी सुरू केली म्हणून माझ्या नावाने बोंबलत होते. आणि दारूचे दुकान आता चिमुरात कोणाचे? हे सगळं अवैध चालू आहे. आणि यासाठी आपल्याला विनंती करायला आलो. मला माहित आहे पुढे हे जिथे गेला भाषणात माझी चुट्टी वाढली आहे, वडेट्टीवारले पाहिल्याशिवाय चुट्टीच कापत नाही म्हणते. आता किती वेळा तरी म्हणावं, एक वेळा ठीक आहे, दोन वेळा ठीक आहे, तीन वेळा ठीक आहे, बरं चुट्टी वाढतच नाही, आहे तेवढीच आहे. आमचा गजूभाऊ चुट्टी ठेवते पण त्याने वारंवार वाढली का कापत जाते. अरे बाबा, राजकारणात असे शब्द वापरायचे नसतात. मी चुट्टी काढीन, चुट्टी काढीन, तुझी चुट्टी कुठपर्यंत वाढली तरी वडेट्टीवारला पहिला मारणारा अजून पैदा झाला नाही, हे या चिमूरच्या भूमीमध्ये तुला दाखवून देतो आणि दाखवून देईल. येऊ दे मैदान, साडेतीन वर्ष बाकी आहे, कोण कोणाला पाडते, कोण कोणाची चुट्टी कापते हे तुला दाखवल्याशिवाय राहणार नाही. माझ्या भानगडीत तू पडू नको विनाकारण. बरं, मी काही इकडे येत नव्हतो तरी माझ्यासमोर माझ्याकडे आला, एकाला घेऊन गेला काँग्रेसवाल्याला, त्याचं नाव आहे विलास विखार, माझ्या बरोबर होता. बांधकामचा सभापती केला, आला, त्याला फुसलवलं, तुला नगराध्यक्ष करतो, नगराध्यक्ष करतो, घेऊन गेला. घेऊन गेल्यावर नगराध्यक्षाची त्याला तिकीट नाही आणि नगरसेवकाची तिकीट नाही, बिचाऱ्याला ठलवा करून सोडला, ठलवा खाली बसून सोडला. अशी परिस्थिती यांची आहे. त्यामुळे मी कोणावर टीका करायसाठी आलो नाही, मला विकास करायचा आहे. एक प्रामाणिक स्वच्छ कारभार या शहरामध्ये असला पाहिजे. जे पैसे येतात शासनाकडून त्या पैशाचा उपयोग, पायी पायीचा उपयोग जनतेच्या कामासाठी आणि सेवेसाठी झाला पाहिजे. नाहीतर काय होईल, तुम्ही जर परिवर्तन करणार नाही तर गॅस सिलेंडर पुढच्या वेळेस तुम्हाला घ्यायची आवश्यकता पडणार नाही. कारण मोदी साहेब म्हणाले होते, काय म्हणाले होते की हमारे बाजू में नाली दिखा, नाली में पाइप डालो, पाइप से चाय के टपरी पे लेके जाओ. और हमने देखा एक आदमी उसने नाला का पाइप पाइप से निकाला और चाय के टपरी से पाइप लेके आया और उससे गैस जलाई और चाय बना दिया. मग आता तुम्हाला सिलेंडर घ्यायची बारी नाही. जर मोदी साहेब हे म्हणतील तर हा घरोघरी नाल्या भरून ठेवल, वास येणार आहे, नाल्या भरून ठेवल आणि तुम्हाला सांगणार तिथे पाईप टाका, पाईपातून गॅस घ्या, सिलेंडर विकत घेऊ नका आणि तिथून तुमचा स्वयंपाक करा. वारे ही परिस्थिती आहे. त्यामुळे तुम्हाला विनंती करतोय, विचार करून निर्णय घ्या. मताचा अधिकार दिला, भगिनी आहे तिथे. हो, हे दीड हजार रुपये दिले नसते ना डिपॉझिट बोल झाले असते. दीड हजार दिले, चार हजार काढले.
महागाई वाढून तुम्हाला कसं समजत नाही? नगदी दीड हजार भेटले, पण तुमच्या दुसऱ्या पटऱ्यातून चार हजार रुपये काढतोय महिन्याला, चार हजार रुपये. गॅस सिलेंडर चारशेचा चौदाशे झाला, बाराशे. खाण्याचा तेल साठ रुपये होता, दीडशे रुपये झाला. तुरीची डाळ पस्तीस रुपये होती, नव्वद रुपये झाली. कोणता स्वस्त झाला? हे तर वसूल करताय, तरी तुम्ही सांगताय. आणि पुन्हा सांगतो, सावधान राहा. पहिले सर्वांना दिलं, आता लाडक्या बहिणीचे काम झाल्यावर विधानसभेचे अर्धे कमी केले, अर्धे कमी झाले. मग हे निवडणूक संपल्यावर नवीन सुरू होणार आहे. ज्याच्याकडे मोटारसायकल त्याच्या लाडक्या बहिणीले पैसे नाही, म्हणजे पंचवीस टक्के पुन्हा कमी झाले. पंच्याहत्तर टक्के कमी झाल्यावर उरले पंचवीस टक्के, आणि पंचवीस टक्के तो कमी करून टाकतील जिल्हा परिषद आणि महानगरपालिका झाल्यावर. मग तुम्ही आम्ही खाली, लाडकी बहीण काम झाला, लाडकी बहीण गेली. ही परिस्थिती येईल. मोटारसायकल वाल्याला सुद्धा आता वगळलं जाणार आहे, नवीन जी आर येतो आहे. त्यामुळं सावधान राहा लाडक्या बहिणीनो, नगर परिषदेमध्ये तरी तो विचार करू नका, ही विनंती तुम्हाला करतो आहे आणि ह्यासाठी मी आलो आहे. काय बोलू, किती बोलू, पण तुम्हाला एक विनंती करतो, तुमचं प्रेम प्रचंड आहे आणि तुमची इच्छा आहे, ती इच्छा तुम्ही मला या नगर परिषदेची सत्ता द्या. नगर परिषदेमध्ये प्रामाणिक सगळी आमची मंडळी, गरीब कुटुंबातील, मध्यम कुटुंबातील हे सर्व नगरसेवक माझे निवडणूक माझे उभे आहेत. आणि दुसरीकडे रेती तस्कर, सट्टेवाले, दारूवाले, सगळे ठेकेदार दुसरीकडे उभे आहेत. हरामचा माल कमवलेले दुसरीकडे उभे आहेत. आणि गरीब श्रमाचं खाणारे, मेहनतीचे खाणारे, स्वतःच कष्ट करून जीवन जगणारे असे नगरसेवक काँग्रेस पक्षाने तुम्हाला दिलेले आहेत. म्हणून तुम्हाला हात जोडून विनंती करतोय, इथे सत्ता काँग्रेसची बसवा. साडेतीन वर्षानंतर VijayWadettiwar चिमूरमध्ये तुमच्या सेवेसाठी हजर राहील हा विश्वास आणि जास्त दिवस नाहीये. इथून सुरुवात करू दे, इथून सुरुवात करू द्या आणि मग हिसाब चुकता करण्याचं काम आम्ही नक्की केल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास देतो. आणि माझ्या सर्व नगराध्यक्षासह आमची नंदेश्वर ताई आणि आमचा मनीष नंदेश्वर.
दहा वर्ष हा नंदेश्वर या गावचा सरपंच होता. मनीष दहा वर्ष सरपंच होता. हा साई भक्त, हा आमचा मनीष साई भक्त मनीष आहे. आणि साईबाबाची कृपा मला वाटतं की मनीषवर आहे. मनीष, चिंता करू नको. या साई भक्ताने माझ्या मनीषला, मी सुद्धा साईचा भक्त आहे आणि मनीष सुद्धा साईचा भक्त आहे. बाबासाहेबांचे, शाहू फुले आंबेडकरांचे पुरोगामी विचार घेऊन आम्ही लढणारे लोक आहोत. आणि म्हणून मनुवादी विचाराच्या लोकांना या ठिकाणी थारा देऊ नका. बहुजनांच्या लोकांना जगणं आणि गुलामगिरीतून मुक्त ठेवणं, लोकशाहीवर देश चालवणं, संविधानाचं संरक्षण करणं, यासाठी आमच्या मनीषाताई, आमच्या मनीष भाऊ आणि त्यांच्या अर्धांगिनीला आपण आशीर्वाद द्या. आमच्या सर्व नगरसेवकांना आशीर्वाद द्या आणि प्रचंड बहुमताने रेकॉर्ड ब्रेक, रेकॉर्ड ब्रेक. आता मला सांगा, लिफाफा भाजपचा आणि मत कुणाला? मत काँग्रेसचा. जर तुम्हाला मान्य आहे तर एक वेळ हात वर करून सांगा. जो हात वर करणार नाही तो भाजपला मत देईल, जो हात वर करेल तो काँग्रेसला मत देईल. वा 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 वा, बस अभी कोई भाई का लाल हमको हरा नहीं सकता, हा विश्वास घेतो आणि माझ्या सर्वांना आशीर्वाद देण्यासाठी पुन्हा एकदा दोन्ही हात वर करून या सगळे उमेदवार एकवीस आपण सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय भीम, जय सेवा. सलाम अलैकुम. राम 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 राम. सगळे एका लाईनीत राहा.